सार्थ तुकाराम गाथा अभंग 94. शब्दा नाही धीर ज्याची बुद्धी नाही स्थिर. शब्दा नाही धीर ज्याची बुद्धी नाही स्थिर, त्याचे न व्हावे दर्शन खळा पंगती भोजन. त्याचे न व्हावे दर्शन खळा पंगती भोजन. संतांची जो निंदी अधम लोकासाठी बंदी. संताशी जो निंदी अधम लोकासाठी बंदी. तुका म्हणे पोटी भाव आणिक जया ओठी. तुका म्हणे पोटी भाव आणिक जया ओठी. अर्थ, चंचल मनाच्या माणसांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात की क्षणोक्षणी ज्याचे बोलणे बदलते आणि ज्याची बुद्धी स्थिर नसते त्याचे दर्शनही मला होऊ नये. असल्या दुष्टाच्या पंक्तीचे भोजनही मला घडू नये. जो संतांची निंदा करतो आणि पैशाच्या आशेने अधम असा श्रीमंत माणसाच्या पाया वारंवार लावतो, त्याच्या हृदयातील भाव एकच असते व बोलण्याचे शब्द वेगळेच असतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 95. चोरे चोरा ते करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. चोरे चोरा ते करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसे. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसे. तुका म्हणे भीतो पुढलिया दत्ता, म्हणूनिया चिंता उपजली. तुका म्हणे भीतो पुढलिया दत्ता, म्हणून चिंता उपजली. चोरे चोरा ते करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. अर्थ, दुर्जनाच्या संगतीने किती नुकसान होते हे सांगताना महाराज म्हणतात, एका चोराने दुसऱ्या चोराला चोऱ्या अशा कराव्या याचा आपला जो अभ्यास असेल तो शिकवला तर दुसरा मनुष्य पक्का चोर होतो. जी स्त्री स्वतः व्यभिचारी आहे तिच्या संगतीला जर चांगली स्त्री असेल तर तीही कालांतराने व्यभिचारी होते. असा दुर्जनाच्या संगतीने पुढे जो भयंकर परिणाम होतो त्याचे मला फार भय वाटते आणि चिंता वाटते.
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 96. मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा. मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा. म्हणे नवरी आणा रांड, जाळा नवऱ्याचे तोंड. म्हणे नवरी आणा रांड, जाळा नवऱ्याचे तोंड. समय न कळे काय उपयोगी ये वेळे. समय न कळे काय उपयोगी ये वेळे. तुका म्हणे खरा येथोनिया दूर करा. तुका म्हणे खरा येथोनिया दूर करा. अर्थ, तारतम्य नसलेल्या माणसाची संगत नसावी हे सांगताना तुकाराम महाराज एक गोष्ट सांगतात. एकाने लग्न घरातील मांडवात लग्नातील कारभार पाहण्याकरिता एका चक्रम म्हाताऱ्याला आणले. तो म्हातारा अतिमूर्ख होता. तो त्या ठिकाणी अभद्र बोलू लागला. ती नवरी रांड कुणीकडे आहे, तिला आणा. जळो तोंड या नवऱ्याचे. कोणत्या वेळी काय बोलावे हे ज्या मूर्खाला कळत नाही, तो जरी म्हातारा असला तरी त्याचा उपयोग नाही. त्या गाढवाला असल्या शुभकार्यातून हकलून द्यावे. तसेच सामान्य व्यवहारातही साधकाने आचरट, विपरीत माणसाला संबंध ठेवू नये. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 97. काही नित्य नेमाविन अन्न खाये तो श्वान. काही नित्य नेमाविन अन्न खाये तो श्वान. वाया मनुष्यपण भार वाहे तो ऋषभ. वाया मनुष्यपण भार वाहे तो ऋषभ. त्याचा होय भूमी भार नेणे जातीचा आचार. त्याचा होय भूमी भार नेणे जातीचा आचार. झाला दावेदार भोगवी अघोर पितरासी. झाला दावेदार भोगवी अघोर पितराशी. अखंड शुभवाणी खरे नच बोले स्वप्नी. अखंड शुभवाणी खरे नच बोले स्वप्नी. पापी तयाहुनी नाही आणिक दुसरा. पापी तयाहुनी नाही आणिक दुसरा. पोट पोशी एकला भूती दया नाही ज्याला. पोट पोशी एकला भूती दया नाही ज्याला. पाणी लागे आल्या तिताचे दारेसी. पाठी लागे आल्या तिताच्या दारेसी. काही संतांचे पूजन न घडे तीर्थाचे भ्रमण. काही संतांचे पूजन न घडे तीर्थाचे भ्रमण. यमाचा आंधन शीन थोर पावेल.
जेव्हा चांदन शीन थोर पावेल. तुका म्हणे त्यांनी मनुष्यपणा केली हानी. तुका म्हणे त्यांनी मनुष्यपणा केली हानी. देवा विसरोनी गेली मती मी माझे. देवा विसरोनी गेली मती मी माझे. काय नित्य नेमाविन अन्न खाय तो श्वान. वाया मनुष्यपण भार वाहे तो ऋषभ. अर्थ. अभक्त लोकांचे वर्णन करून त्यांना निंदक ठरवताना तुकाराम महाराज म्हणतात, भोजनाआधी देवपूजा करणे, गीता वाचणे किंवा विष्णुसहस्रनाम म्हणणे किंवा हरिनामाचा जप करणे असा काही एक नियम न ठेवता जो मनुष्य जेवतो तो कुत्रा आहे. मनुष्यपणाचा भार तो व्यर्थ वाहतो. तो बैलच आहे. त्याचा पृथ्वीला केवळ भार आहे. जो आपल्या जातीचा आचार विचार जाणत नाही तो आपल्या मृत पूर्वजांचा केवळ दावेदारच आहे. कारण आपल्या कुकर्माने तो त्यांना नरक भोगवतो. तो नेहमी अशुभ बोलतो, स्वप्नातही खरे बोलत नाही. असा मनुष्याहून जगात दुसरा कोणी जास्त पापी नाही. जो फक्त आपले व आपल्या बायकोपोरांचे पोट भरतो, दुसऱ्या प्राण्यांची ज्याला बिलकुल दया नाही आणि जो कोणी दाराशी आलेल्या अतिथीला काही काठी लावून हकलून लावतो त्याला कधी संतांची पूजा, तीर्थयात्रा घडत नाही. तो केवळ यमाला आंदण दिलेला दास आहे, ज्याला यमाच्या हातून फार दुःख प्राप्त होईल असे हे प्रपंच प्राणीच आहे. मनुष्यपणाने यांनी हानीच केली आहे. हा देह म्हणतो मी, ही स्त्री, पुत्र आणि धन माझे असे म्हणण्यातच हे देवाला विसरून वाया गेले. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.